नमस्कार. अंजली सगळ्यांना सांगत असते, आज आपल्या अडघळीच्या खोलीमध्ये ज्या काही वस्तू होत्या ना त्या सर्व वस्तू आज आम्ही दान केल्या. खरं तर हे सर्व जे काही म्हणणं होतं ना ते ईश्वरीचं होतं आणि खरंच मला या गोष्टीचा खूप आनंद झाला. तेव्हा लगेच वल्लरी खूपच चिडते आणि वल्लरी तशी स्टोरूमकडे जाते. स्टोरूम खाली झालेलं बघून वल्लरीचा राग अनावर होतो. सगळेजण तिथे आलेले असतात. वल्लरी ईश्वरीच्या अंगावर धावत जात बोलते, तुझी हिंमतच कशी झाली? तू कोणाला विचारून हे सर्व केलंस? इथे माझ्या इम्पॉर्टंट गोष्टी होत्या, माझ्या पर्सनल गोष्टी होत्या. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं मामी तू काय बोलतेस कळतंय का तुला? मामी अगं जरा तरी विचार कर ना, आणि तुझ्या पर्सनल गोष्टी या स्टोअररूममध्ये तू का लपवून ठेवल्यास? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मामी एवढंच जर का काही इम्पॉर्टंट होतं तर इथे लपवायची काय गरज होती? म्हणजे अशी कोणती गोष्ट होती? तेव्हा वल्लरी बोलते, बस झालं, अति बोलायची गरज नाही. ईश्वरी या घरात जे काही करत जाशील ना ते यापुढे मला विचारून करायचं, उगाचच पुढे पुढे करायची गरज नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, सॉरी, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या ज्या काही वस्तू असतील त्या तुम्हाला भेटतील. तेव्हा वल्लरी बोलते, डोक्यावर पडलेस का तू? काय गरज होती तुला हे सर्व करायची? हे सर्व करून तुला काय मिळालं? मुद्दामून केलंस का? तेव्हा लगेच मामा बोलतो, अगं वल्लरी शांत हो, अगं काय चाललंय तुझं? अशी कोणती गोष्ट होती जी तू लपवून ठेवली होती सांग ना, आणि त्या बॉक्समध्ये एवढं काय महत्त्वाचं होतं? तेव्हा वल्लरी स्वतःशीच बोलते, बापरे मला तर शांत बसावं लागेल, नाहीतर ह्या प्रश्नांचा भडीमार होईल आणि मी त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकणार नाही. आता तर मला या विषयावर वाद नाही घालायचा आहे. आणि वल्लरी तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, मामा खरंच सॉरी, मामा खरंच मला माफ करा, मला हे माहिती नव्हतं. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी अगं तुला सॉरी बोलायची गरजच काय? तुला या सर्व गोष्टींचा अंदाज तरी होता का? आणि कोण कोणाची गोष्ट ह्या स्टोअररूममध्ये का लपवून ठेवेल? हे सर्व बोलणं राकेशने ऐकलेलं असतं आणि राकेश स्वतःशीच म्हणत असतो, काय चाललंय? मामी एवढ्या का बरं चिडल्या असतील? असं काय असेल त्या गोष्टींमध्ये ज्या मामींना गोष्टी पाहिजेत? मला ते शोधून काढावंच लागेल. इकडे ईश्वरी रात्रभर झोपलेली नसते. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर काय झालंय काय तुला? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, माझंच चुकलं, मी असं वागायला नको होतं, मी जे काही वागले ते चुकीचं वागले, मी जर का असं वागलेच नसते तर हे सर्व घडलंच नसतं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुला काही स्वप्न पडलं होतं का की मामीने त्या खोलीमध्ये तिच्या पर्सनल गोष्टी ठेवल्यात? जर का पडलं असतं तर मला सांग ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पण मामी किती नाराज झाल्या बघितलं ना, त्यांच्या काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी असतील, उद्याच जाऊन मी बघते तिकडे. तेव्हा अर्णव बोलतो, मिस इंदोर कशाला विचार करतेस, अगं सोड, मामीचा स्वभाव तर तुला माहितीच आहे, चिडचिडा स्वभाव आहे, आणि या गोष्टीचा तुला विचार करायची गरजच नाही. प्लीज जरा शांत हो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अशी कशी शांत होऊ, मला मामींच्या त्या गोष्टी परत आणून दिल्याशिवाय झोप लागणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं बाई त्या उद्या आणायला जाशील ना, मग आता मला तरी झोपू दे, तू पण झोप. तेव्हा ईश्वरी झोपलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, वल्लरीची मात्र खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मामा वल्लरीला, वल्लरी अगं एवढी चिडचिड करायला काय झालंय, वल्लरी अगं जरा शांत बस, काय अशा गोष्टी होत्या त्या सांगशील का? तेव्हा वल्लरी बोलते, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही तुमचं बघा, उगाच आता मध्ये मध्ये चोंबडेपणा करायची गरज नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मामा बोलतात, झालं, संपला विषय, काय करायचं आहे ते कर. आणि लगेच मामा जाऊन झोपतात. तर इकडे राकेश मात्र खूप विचार करत असतो. राकेश म्हणत असतो, काहीही झालं तरी मला उद्या तिथे पोहोचलंच पाहिजे. त्यावेळेला इकडे ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर तुम्ही फक्त उद्या त्या राकेशला काहीही करून अडकवून ठेवा, कारण त्या राकेशला चोरून बोलणं ऐकताना मी बघितलंय, याचा अर्थ तो उद्या तिथे पोहोचणार. मामींच्या अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या मला पाहायच्या आहेत. तेव्हा अर्णव बोलतो, तू त्या राकेशची काळजीच करू नकोस, त्याला कसं अडकवून ठेवतो ना ते बघ. तर इकडे ईश्वरी सकाळी सकाळी उठून बाहेर गेलेली असते. त्याच वेळेला राकेश सुद्धा घरातून बाहेर पडत असतो. तेवढ्यात अर्णव मोठ्याने बोलतो, राकेश जीजू थांबा. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय झालं? तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू काही काम आहे का त्यांच्याकडे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो त्यांच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते काम खूपच इम्पॉर्टंट आहे. राकेश जीजू तुम्ही जरा वेळ बसा, थोड्या वेळानंतर आपण बोलूया. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अर्णव प्लीज जर का काही महत्त्वाचं असेल तर लवकर बोल ना, मला महत्त्वाचं काम आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो पण त्याला ब्रेकफास्ट तर करू देत, प्लीज जरा वेळ बसा, एवढं कसलं तुमचं महत्त्वाचं काम आहे आणि तसंही दिवसभर तुम्ही घरातच असता. तेव्हा लगेच राकेश बोलतो, याचा अर्थ काय अंजली, तू मला टोमणे मारतेस का? तेव्हा अंजली बोलते, प्लीज उगाच तुम्ही अर्थाचा अनर्थ करू नका, माझं तसं म्हणणं नव्हतं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय ना राकेश जीजू जरा वेळ बसलात तर बरं होईल आणि तसंही ताईवरती ओरडायची गरजच नाही, माझं काय म्हणणं आहे ते तुम्ही लक्षातच घेत नाही आहात, प्लीज शांत राहा. तेव्हा लगेच तिथे राकेश बसलेला असतो आणि तो स्वतःशीच बोलतो, मला असं का वाटतंय की हा अर्णव मला मुद्दामून अडवून ठेवतोय. तर इकडे ईश्वरी त्या ठिकाणी पोहोचलेली असते. तेव्हा ईश्वरी तिथल्या मॅनेजरला बोलते, प्लीज प्लीज मॅनेजर सर मला त्या वस्तू चेक करू द्या. तेव्हा लगेच ते बोलतात, अहो हे विचारताय काय तुम्ही, जर का तुमच्या इम्पॉर्टंट गोष्टी इथे आल्या असतील तर प्लीज चेक करा ना. आणि ईश्वरी त्या खोलीमध्ये जाऊन गोष्टी चेक करत असते, सगळ्या वस्तू ती तपासून घेत असते. तेव्हा मात्र तिची नजर त्या बॉक्सवरती पडते.
तो बॉक्स बघितल्यानंतर ईश्वरी बोलते, याच पर्सनल गोष्टी असतील बहुतेक मा मामींच्या आणि मला त्या शोधून काढल्याच पाहिजेत. आणि ती तो बॉक्स उघडते. तो बॉक्स उघडल्यानंतर त्याच्यातलं भयानक रहस्य ईश्वरी समोर आलेलं असतं. ईश्वरी खूपच घाबरलेली असते. ईश्वरी स्वतःशी बोलते, मामीनी ह्या सर्व गोष्टी का लपवून ठेवल्यात? म्हणजे मामी स्फोट करणार होत्या तर. आता मामींचं जे काही चालू आहे ते खूपच विचित्र चालू आहे आणि मला या सर्व गोष्टी आता थांबवल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, आता तर मामींना मी जाब विचारणार, पण या सर्व गोष्टींचा जाब मामींना विचारण्यापेक्षा मला आईशी बोलायला पाहिजे. तर इकडे ईश्वरी ताड ताड तिच्या माहेरी आलेली असते आणि ती मोठ्यानी, आई आई बाहेर ये. तेव्हा लगेच नम्रता बोलते, ईशू अगं काय झालं, आईच्या नावाने एवढं का ओरडतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नमुताई प्लीज आता काही विचारू नकोस, मला आईशीच बोलायचं आहे. नमुताई प्लीज प्लीज मला सांग ना. तेव्हा लगेच नम्रता बोलते, बोल ना ग. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, प्लीज जरा थांबशील. आणि तेवढ्या सुप्रिया तिथे आलेली असते. सुप्रिया म्हणते, ईशू बाळा काय झालं? ईशू बाळा जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई मी तुला आता जे काही प्रश्न विचारीन त्यांची उत्तरं दे प्लीज आई, खरंच मला कळत नाहीये. तेव्हा सुप्रिया बोलते, असं काय झालंय बाळा? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई मला खरं खरं सांग, मी तुला आता जे काही दाखवीन ते बघितल्यानंतर तू मला खरंच सगळं सांगशील? तेव्हा सुप्रिया म्हणते, ईश्वरी अगं काय झालं ते मला सांगशील तर मला कळेल ना. तेव्हा ईश्वरी त्या बॉक्समधले फोटो सुप्रियाच्या हातात देते. सुप्रिया म्हणते, हे काय आहे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बघ उगाचच मी नको त्या गोष्टींमध्ये फसले आणि या माणसाची वाट लावली. खरंच सांगते, हा माणूस खरंच खूप चांगला होता. ईश्वरी, हे सगळं घडलं आणि नंतर याच्या आयुष्याची माती झाली. तेव्हा मात्र ती सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सगळ्यांना सांगत असते. ईश्वरी एकाएकी खाली बसते. सुप्रिया तिच्या जवळ जाते आणि म्हणते, काय झालं ईशू बाळा, बोल ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, जरा विचार कर काय चाललंय ते तुझं. तू जर का विचार केलास तर बरं होईल, कारण आई तुला माहिती आहे का, या फोटोतील व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून अर्णव सरांचे वडील आहेत. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, काय? तेवढ्यात लगेच ईश्वरी बोलते, म्हणूनच या सर्व गोष्टी मामींनी जपून ठेवल्यात, कारण त्यांना मला त्या घरातून बाहेर काढायचं आहे.
आई, ह्या जर का गोष्टी माझ्या हाती लागल्या नसत्या तर अर्णव सरांचा गैरसमज झाला असता. मामीनी चुकीच्या पद्धतीने या सर्व गोष्टी त्यांच्या समोर आणल्या असत्या, मग आपण काय केलं असतं? तेव्हा सुप्रिया बोलते, नाही नाही, या सर्व गोष्टी मी जाळून टाकते, पण हा भूतकाळ समोर येता कामा नये. माझ्या आयुष्यातील ती चूक तुझ्या आयुष्यात वादळ म्हणून यायला नको आहे मला. प्लीज प्लीज ईश्वरी, मी या सर्व गोष्टी जाळून टाकते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही आई, त्यावेळेला तू जे सहन केलंस ना त्या गोष्टींचा बदला घ्यायची वेळ आता आहे. आई प्लीज शांत हो आणि प्लीज विचार कर आता आपण काय करायचं ते. आई स्वतःला आता अशी शांत करू नकोस, तर आता पेटून उठ आणि त्या वल्लरीला दाखवून दे तिची लायकी. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, नाही, त्या बाईच्या नादी मला लागायचंच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, आई तेव्हा तू एकटी होतीस, पण आता तुझ्यासोबत ही ईश्वरी आहे आणि काही झालं तरी या वल्लरीचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, ईशू नको, तू जर का असं केलंस तर तुझ्या आयुष्यात वादळ येईल, खूप मोठं वादळ येईल, कदाचित अर्णव तुला कायमचं घराबाहेर काढेल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई तसंही मी नाही सांगितलं तरी सुद्धा अर्णव सर मला घरातून बाहेर काढतीलच, कारण वल्लरी मामी चुकीच्या पद्धतीने या गोष्टी आणतील, त्यापेक्षा मी अर्णव सरांच्या कानावरती या सर्व गोष्टी घालते, अर्णव सरांना मी सर्व काही सांगते. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, नको इशू, तू जर का असं केलंस तर नको ते होऊन बसेल, प्लीज. तेव्हा नम्रता बोलते, आई प्लीज तू शांत होता आणि लवकरात लवकर या गोष्टीचा विचार कर की आता कशा गोष्टी हँडल करायच्या. तेव्हा मात्र सुप्रियाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सुप्रिया बोलते, जर का तुम्ही ठरवलंच असेल स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्यायचा तर मात्र मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, आई तुला समजत नाहीये, पण आता हे पुरावे घेऊन आपल्याला त्या घरात जायचं आहे. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, नाही, अर्णव काय विचार करेल, त्याच्या मनात माझ्याबद्दल काय निर्माण होईल. तेव्हा ईश्वरी बोलते, आई ह्या गोष्टी जर का लपवल्या ना तर मात्र आपण एका एका गोष्टीत अडकत जाऊ. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच सुप्रिया मोठ्याने बोलते, ठीक आहे ईश्वरी, तू म्हणशील तसं. तर इकडे वल्लरी ताडताड निघालेली असते. त्यावेळेला अंजली वल्लरीला बोलते, मामी अगं ब्रेकफास्ट तरी करून घे, कुठे चाललीस? तेव्हा वल्लरी बोलते, कुठेही जाईन, तुम्हाला काय करायचं आहे? नाहीतरी या घरात माझ्या गोष्टींना कुठे महत्त्व आहे, मला कोणत्या गोष्टी विचारून केल्या जातात. तेव्हा अर्णव बोलतो, मामी काय चाललंय तुझं? अगं फक्त तुला एकच गोष्ट विचारला नाही ना ईश्वरीने, त्या गोष्टी दान केल्या तेच ना, नको काळजी करूस. अगं तुला काळजी करायची गरज नाही, कारण मिस इंदोर तुझा तो बॉक्स घेऊन घरात येते.
तेव्हा मात्र वल्लरीच्या पायाखालची जमीनच सरकते. वल्लरी म्हणते, वाट लागली, म्हणजे आता सगळं काही हातातून निसटल्यासारखं आहे. तेवढ्यात राकेश वल्लरीजवळ जातो आणि वल्लरीला बोलतो, मामी काय झालंय, माझ्या कानावरती वेळीच घाला. तेव्हा वल्लरी बोलते, काही नाही. तेव्हा राकेश बोलतो, बघा आता मी तुम्हाला शेवटचं विचारतोय, जर का काही असेल तर मला सांगा, नाहीतर मात्र मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच वल्लरी मोठ्याने बोलते, बस अर्णव, तुझ्या बायकोला पुढे पुढे करायला कोण सांगतं, तिला सांगून ठेवा, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसत जाऊ नकोस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामी प्लीज, येता जाता ईश्वरीच्या बाबतीत असं बोललेलं मला चालणार नाही हा. काय चाललंय तुझं आणि तू तिच्यावरती का आरोप करतेस? अगं काल काल तिच्यामुळे तुला त्रास झाला म्हणून ती बिचारी रात्रभर झोपली नाही आणि तू असं वागतेस. तेव्हा मात्र वल्लरी खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी अर्णवला जेव्हा सगळं सत्य सांगेल तेव्हा अर्णव सुप्रियाची बाजू समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुप्रियाच्या हातातले फोटो सगळे खाली पडतात आणि नम्रता सुद्धा ते फोटो पाहते आणि तिला धक्काच बसतो. ईश्वरी बोलते, आई प्लीज, या फोटोतील व्यक्ती कोण आहे ते मला सांगशील? तेव्हा सुप्रिया बोलते, इशू नको, तो भूतकाळ समोर आणण्याचा प्रयत्न करू नकोस. अगं तो भूतकाळ जर का मला आठवला ना तरी सुद्धा माझ्या अंगावरती शहारे येतात. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई या गोष्टींमुळे माझा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. या सर्व गोष्टी कुणाजवळ होत्या माहिती आहेत का? अर्णव सरांच्या मामीजवळ, आणि त्या त्यांनी अगदी जपून ठेवल्या होत्या. ईश्वरी अगं तूच विचार कर प्लीज, मला या गोष्टी नको विच सांगूस. तेव्हा लगेच नम्रता बोलते, आई असं काय आहे, या गोष्टी आकाश सरांच्या आईने का लपवून ठेवल्या होत्या? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, काय आकाश सरांच्या आई? ईश्वरी त्यांचं नाव काय? तेव्हा लगेच ती बोलते, वल्लरी. तेव्हा मात्र सुप्रिया मोठ्याने बोलते, वल्लरी, त्याच वल्लरीने माझा घात केला. खरंच सांगते, हा भला माणूस होता.